नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
आमचे काही जे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी पण चर्चा चाललेली आहे आणि त्यांनाही कसं सहभागी करता येईल हा एक प्रयत्न सुरू आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांसोबतही चर्चा चाललेली आहे. ते आज उद्या या जवळपास आमचं फायनल होईल आणि या दोन दिवसानंतर आम्ही आमच्या सगळ्या जागांचं जाहीर करू.
आज आज त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं का प्रकाश आंबेडकरांना?
मी तुम्हाला ते सांगितलं की मी आज आम्ही आमच्या मित्रपक्षाशी मी बोलतो आहे, त्याच्याशी चर्चा चाललेली आहे आणि एक दोन दिवसामध्ये हा सगळा जो अडच ह्या आहे जागांचा प्रश्न आहे तो, कारण की मित्रपक्षाशी मी चर्चा चालू आहे, त्यामुळे दोन दिवस लागेल.
नाना, सांगली असेल, चंद्रपूर असेल, या जागेबाबत तो काही
ते सांगत आहे आम्ही की अजून या विषयावरची चर्चा सुरू आहे, त्याच्यामुळे या आता ज्या मित्रपक्षांचा जो इश्यू आहे त्यांनाही आम्हाला सोबत घेऊन चालायचं आहे, त्यामुळे एक दोन दिवसामध्ये या जागा वाटपाचा इश्यू क्लिअर होईल.
नाना, हिंदी में जानना चाहेंगे कि क्या कुछ बातचीत हुई है आज, क्या बात हुई है उसके बारे में बताएं नाना, सीटों के बंटवारे को लेकर नाना हिंदी में.
बरोबर आहे की आता जे काही तुमच्या टीव्हीवर आम्ही पाहतो आहे त्या आधारावर, पण जेव्हा अंतिम यादी पक्षांकडून जाहीर केली जाईल त्यावेळेसच आपल्याला या विषयावरची मी आपल्याला मत मांडेल. पण.